झी मराठी वाहिनीवर पारू व शिवा ह्या दोन नव्या मालिका नुकत्याच सुरू झाल्या आहेत. पण यामधील शिवा ह्या मालिकेने सुरुवातीलाच प्रेक्षकांचा हिरमोड केला. बारा फेब्रुवारीपासून शिवा मालिकेचे प्रक्षेपण सुरू होणार होतं. पण तांत्रिक कारणामुळे बारा फेब्रुवारी ऐवजी तेरा फेब्रुवारीपासून ही मालिका सुरू झाली. अशातच ह्या नव्या मालिकेतील एक सीन चांगलाच चर्चेत आला असून ह्या सीनचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.
शिवा या मालिकेत अभिनेत्री पूर्वा फडकेने शिवानी उर्फ शिवा ही भूमिका साकारली आहे. तर अभिनेता शार्दूल किंजवडेकर आशुतोष उर्फ आशूची भूमिका साकारली आहे. या मालिकेतील आशू दिव्याला इम्प्रेस करण्यासाठी एक स्टंट करतो. या सीनची चर्चा सोशल मीडियावर सुरू आहे.
झी मराठीच्या सोशल मीडियावर हा सीन शेअर करण्यात आला आहे. ज्यामध्ये आशूने दिव्याला इम्प्रेस करण्यासाठी हातात विषारी साप पकडल्याचं दाखवलं आहे. व्हीएफएक्सच्या माध्यमातून हा साप दाखवण्यात आला आहे. जे काही नेटकऱ्यांना खटकलं आहे. सातव्या मुलीची सातवी मुलगी मधला नाग आता झीवरच्या इतर सगळ्या मालिकांमध्ये वापर करणार वाटतं. झी मराठीच्या जुन्या मालिका चांगल्या होत्या. आत्ताच्या मालिकांमध्ये काहीच नाही. काय फालतू मालिका आहे. बंद करा. काहीही दाखवतात, अशा अनेक प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी शिवा मालिकेच्या या सीनवर दिल्या आहेत.
दरम्यान शिवा ही मालिका सिंदुरा बिंदू ह्या ओडिया मालिकेचा रिमेक आहे. याआधी हिंदी भाषेत ह्या मालिकेचा रिमेक झाला होता. मीत असं ह्या हिंदीतल्या मालिकेचे नाव होतं. त्यानंतर आता मराठीत ही मालिका सुरू झाली आहे.